आणि त्या ठिकाणी उभा राहून त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांनी केलं ना, पण वर जाऊन वाजवायला सहा हजार मतांनी मी पडलो फक्त. अरे तू सहा हजार नाही, सगळी काँग्रेस एकजूट झाली होती, हे कधी कधी त्याला समजणार? आणि दिलेला शब्द का म्हणून पाळणार नाही त्यांनी? प्रत्येकाने उठसूट सांगायचे असं झालं तुम्हाला माहित नाही, असं झालं तुम्हाला माहित नाही. काय माहित नाही? जनतेतला माणूस हा आमदारकीला उभा राहावा किंवा जनतेत जो नसतो त्यांनी आज हा आमदारकीला उभा राहावा. एम एल सी कुठला असतो? जो थेट वरनं जातो तो एम एल सी असतो. तर ते थेट गेले तरी घ्यावं नाही एम एल सी. तुम्ही पुराचं सांगताय, तुम्ही लोकांच्या अडचणीला उभा राहताय सांगताय, मग हे काय कुटुंब कोण मागं राहिलं का? एवढ्या वर्षात आमच्या तर कोण काय बघतच नव्हतं. आम्ही वाट बघायला लागलो, आमच्या कार्यकर्त्यांना कुणाचं नाव येईल, तोपर्यंत तुम्ही जो वरनं जाऊन नाव घ्यायला आलाय आणि एकदा सोडून दोनदा. मी स्पष्टपणे सांगतो, त्यांची उमेदवारी वरनं दिलेली आहे, लादलेली उमेदवारी ना इलाज आहे. मागच्या वेळेस ती घेतली, प्रत्येक वहिनीच्या कार्यकर्त्यांना ती निभवली. हे प्रत्येक वेळा होऊ शकत नाही म्हणून वहिनीने तो निर्णय घेतला फक्त कार्यकर्त्यांचा. एवढ्यासाठी आज प्रेस घ्यायची पाळी की हे जी वावगे उठवा लागले आणि प्रत्येकाने वेगवेगळं सांगायचे होऊ नये म्हणून आमचं मत होतं बाबा हे तुमच्यासमोर मांडावं म्हणून मी या ठिकाणी आपल्याला बोलवलो.